धुळे शहरातील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समुदाय हा रस्त्यावर आंदोलन करीत आहे. मात्र प्रशासन या मागणीची गांभीर्याने दखल घेत नाही. म्हणून आज आंबेडकरी जनसमुदाय मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरल्याचं दिसून आलं आहे. सदर 8 दिवसाच्या आत विनोद वाईन शॉप न हटवल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. याप्रसंगी आंबेडकरी जनसमुदायानं ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजीही केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या पाठीमागे असलेल्या विनोद वाईन शॉप त्या ठिकाणाहून हटवण्यासाठी आंबेडकरी समुदाय हा गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाची भांडत आहे. मात्र प्रशासन या गोष्टींकडे दुर्लक्ष करीत आहे असा आरोप आंबेडकर समाजातून व्यक्त होत आहे. त्यामुळे आंबेडकरी समुदायामधून तीव्र संतापाची भावनाही व्यक्त केली जात आहे. अनेक वेळा या ठिकाणाहून आंदोलन, उपोषण व प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलं आहे. मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यामुळे आता आंबेडकरी समाज तीव्र झाला असून गेल्या काही दिवसापूर्वीच या दुकानाच्या बोर्डाची तोडफोडही करण्यात आली होती. त्यामुळे आता तरी प्रशासन देखील या गोष्टीकडे गांभीर्याने दखल घेत असल्याचं दिसून येत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागील बाजूस असलेले विनोद वाईन शॉपच्या पायऱ्यांवर बसून अनेक मद्यपी दारू पित असतात. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. या मद्यपींमुळे या ठिकाणी कुठलीही विपरीत घटना घडू शकते हे नाकारता येऊ शकत नाही. म्हणून आंबेडकरी समुदायाच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनानं तात्काळ त्या ठिकाणाहून विनोद वाईन शॉप स्थलांतरित करावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा गंभीर इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
साहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे विनोद वाईन शॉप आहे, 20 वर्षापासून हटवण्याची मागणी होत आहे, वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होत आहे, तरी देखील ते विनोद वाईन शॉप हटत नाही आहे. आज 29 जानेवारी रोजी समस्त धुळेकर दलित महिला भगिनींनी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आम्ही आमच्या मागण्या मांडलेल्या आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलेले लवकरात लवकर अध्यादेश काढावं, जोपर्यंत अध्यादेश निघत नाही तोपर्यंत ते विनोद वाईन शॉप बंद असावे. आणि आमची एक शेवटची मागणी अशी आहे, जे मागे आंदोलन झालं, आमचे भीमसैनिकांनी जे आंदोलन केलं, तोडफोड केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे जर तात्काळ मागे घेतले नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. आणि आम्ही 8 दिवसाचा त्यांना अल्टिमेट देत आहे. 8 दिवसात जर त्यांनी वाईन शॉप हटवलं नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढाच इशारा आम्ही देत आहे. जय भीम.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.